M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जीवन गौरव अभियान जिंदाबाद जिंदाबाद. प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्ती झालीच पाहिजे. प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्ती झालीच पाहिजे. प्रत्येक भारतीय ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्ती झालीच पाहिजे. संघातून मी अर्थक्रांती भारतीय ज्येष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, आम्ही आज जिंकायचंच या दृष्टीनं या हातकणंगले तालुक्यातून अर्ज भरलेला आहे. याची सुरुवात याची सुरुवात आपल्या ह्या हातकणंगले तालुका, वाळवा तालुका, शिराळा तालुका, शाहूवाडी तालुका, पन्हाळा तालुका त्या सगळ्या तालुक्यातून, शिरोळ तालुका या सगळ्या तालुक्यातून ही सुरुवात आपल्याला झालेली आहे आणि लोकांचाही ह्यात सहभाग फार मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळालेला आहे. ज्याप्रमाणे आपल्या हातकणंगलेचे हे आपले जे पोलीस साहेब आहेत आणि त्यांचे इतर सहकारी हे आपले अवघडे सर, हे असे जरी कुणाचं कृपया सगळ्यांना काही मला नाव घेता येत नाही तरी ह्या आपल्या शिराळा तालुक्यातून आलेले, आपल्या वाळवा तालुक्यातून आलेले, आपल्या पलूस तालुक्यातून आलेले, जे इथंपर्यंत ते धडपड धडपड ही लोकं जी आली आणि त्यांची इच्छा आहे की सर्वपणे हा मत ह्या हातकणंगले तालुक्यातून आपला उमेदवार जिंकायचंच ह्या तयारीने इथं आल्यात. बरं, आपला प्रस्ताव म्हणजे फक्त ज्येष्ठासाठीच नाही आहे, आपला प्रस्ताव संपूर्ण एकशे पंचेचाळीस कोटी लोकांसाठी आहे. याचा असा आहे की प्रत्येक पहिली मागणी आहे ज्येष्ठ नागरिक राष्ट्रीय संपत्तीच हा प्रस्ताव आहे आणि त्याच्या त्याच्या रूपरेषे त्याची पुढची अशी आहे की प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला दहा हजार रुपये सन्मानधन महागाई भत्त्याला जोडलेले देण्यात यावे. त्याची रेषा ठरवल्या दोन हजार एकोणीस साली एक लाख सव्वीस हजार रुपये दरडोई उत्पन्न सरकारनं दाखवलं होतं, ते उत्पन्न आता वाढून दोन लाख अकरा हजार रुपये झालेलं आहे. त्यामुळे दहा हजार रुपये देणं हे ना काय अवघड नाही, दहा हजार रुपये ते सहजी सहजी शक्य आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला साठ वर्षानंतर त्याला अठरा श्रेणीसारखा दर्जाचा कायदा लागू करावा की जेणेकरून त्याचा सन्मान अबाधित राहील. चौथी मागणी आहे ज्येष्ठ नागरिक सन्मान मंत्रालय स्थापन करण्यात यावं. देश केंद्रात कॅबिनेट दर्जाचं असावं आणि राज्यातील कॅबिनेट दर्जाचं असावं की जेणे आपले सर्व ज्येष्ठांचे प्रश्न सुटतील. कारण शिक्षकाचे सुद्धा शिक्षण मंत्री आहे, अपंगाचं शिक्षण मंत्री आहे आणि जे प्रत्येकाचे मंत्री असतील ते लोक लाखातच आहेत, परंतु आमची लोक ही कोट्यात आहेत आणि एवढ्या कोट्यात लोकांची संख्या असून सुद्धा आमच्या ज्येष्ठ नागरिकांच्या दुर्लक्ष झालेलं आहे आणि हे दुर्लक्ष झालेलं आहे म्हणून आम्ही ह्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सर्व आमच्या पुणा असू दे, लातूर असू दे, ह्या जिल्ह्यातून आम्ही आमचे उमेदवारी अर्ज भरत आहे. आणि ह्यामुळं असं आम्हाला करायचं आहे की ज्येष्ठांच्याकडे दुर्लक्ष जे झाले ह्या प्रत्येक सत्ताधारी असू देत, विरोधी पार्टी असू दे, ह्यांचे हा याच्यावर अजेंडा या यावा ज्येष्ठांचा, म्हणून आमचा फार हा खटाटोप आहे आणि ह्या दृष्टीने आम्ही ह्या लढाई जिंकणारच ह्या उद्देशाने आम्ही येथे हातकणंगले मतदारसंघातून उभा राहिलेलो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.